नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी नांदेड लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नांदेड मतदारसंघ हा महत्त्वाचा असा मतदारसंघ आहे. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर हिंगोली मतदारसंघात प्रवेश केल्यानंतर नांदेड मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची अशी लढत या ठिकाणी होणार आहे. नांदेड मतदारसंघामध्ये काँग्रेसने वसंत चव्हाण या जुन्या जाणत्या उमेदवाराला या ठिकाणी आपली उमेदवारी दिलेली आहे. तर भारतीय जनता पार्टीने आपले विद्यमान खासदार चिखलीकर यांनाच परत तिकीट दिलेलं आहे. वंचितचे उमेदवार म्हणून अविनाश भुशीकर, एक लिंगायत समाजाचे उमेदवार देऊन या ठिकाणी तिरंगी लढत अशी होणार आहे. मागील निवडणुकीमध्ये या ठिकाणी अशोक चव्हाण यांचा पराभव चिखलीकरांनी केला होता, पण अशोक चव्हाण हेच आता भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळे चिखलीकरांना ही निवडणूक सोपी जाईल असं वाटत आहे. परंतु अशोक चव्हाण यांच्याबद्दल असलेली नाराजी, त्याचा फायदा हा वंचितचे उमेदवार अविनाश भुशेकर, जे लिंगायत समाजाचे उमेदवार आहेत, त्यांना मिळण्याची शक्यता आहे. तिन्ही उमेदवार तुल्यबळ असून भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध असलेलं वातावरण आणि काँग्रेसमधील अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये केलेलं पक्षांतर यामुळे या परिसरातील वंचित घटक हे नाराज असून हे वंचितचे डी. डी. चव्हाण यांच्याकडे झोकल्याचे एकंदर चित्र दिसते. बघूया, काही दिवसात याबद्दल आपल्याला स्पष्ट समजेल. मग कोण विजयी होतो, काँग्रेस विजयी होतो की भारतीय जनता पार्टी की वंचित, याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.